नमस्कार काव्यरसिकांनो. बालपणीच्या आठवणींची शिदोरी उघडली की त्यात सुवर्ण पानावर एक शब्द ठळक लिहिलेला दिसतो, तो म्हणजे आजी. ही कविता तिला समर्पित, जिच्यामुळे आपलं बालपण अगदी निरागसतेने जपलं गेलं. कवितेला सुरुवात करूयात. नुकतीच जन्मले आणि आजीच्या कुशीत जाऊन सामावले. नुकतीच जन्मले आणि आजीच्या कुशीत जाऊन सामावले. आईच्या त्या आईकडे मला देवाहून अधिक सुरक्षित वाटले. रडून रडून तेव्हा मी काहूर माजवायचे म्हणे. रडून रडून तेव्हा मी काहूर माजवायचे म्हणे. ना राग ना कंटाळा, तिच्या मायेची वेगळीच स्पंदने. नंतर सुट्टी लागली की मामा यायचा घ्यायला. नंतर सुट्टी लागली की मामा यायचा घ्यायला. शुद्ध लेखनाच्या वह्या आणि उपक्रमांचाही फराळ व्हायचा दिवाळीला. माझ्या आवडी पूर्ण करताना आजीला मात्र वेगळंच समाधान मिळायचं. माझ्या आवडी पूर्ण करताना आजीला मात्र वेगळंच समाधान मिळायचं. मला आवडतात म्हणून पोहे आणि पातेलं न पातेलं दही लावलेलं असायचं. दिवे गेले की उन्हाळ्याच्या सुट्टीत पेपरने हवा घालताना आजोबांचे हात कधीच थकले नाही. दिवे गेले की उन्हाळ्याच्या सुट्टीत पेपरने हवा घालताना आजोबांचे हात कधीच थकले नाही. नि शेणाने सारवलेल्या माझ्या आजीच्या टापटीप घरासारखा राजवाडा मला आजतागायत कुठे दिसला नाही. असं श्रीमंत बालपण जगण्यासारखं दुसरं खरंच कुठलं सुख नाही. असं श्रीमंत बालपण जगण्यासारखं दुसरं खरंच कुठलं सुख नाही. आणि ज्याला लाभे आजोळ त्याहून भाग्य कुणाचं थोर नाही. आता केस पांढरे झालेत आजीचे, पण तिच्या सौंदर्याला मात्र काही तोड नाही. आता केस पांढरे झालेत आजीचे, पण तिच्या सौंदर्याला आजही तोड नाही. सगळे रंग उठून दिसतात तिच्यावर, तिला मात्र कशाचा मोह नाही. आता थकली ती आणि आता आजीचं बोलणंही फारसं कळत नाही. आता थकली ती आणि आता आजीचं बोलणंही फारसं कळत नाही. पण सारं सोडून जावं तिच्याकडे इतकं जबाबदाऱ्यांमधून मला देखील स्वातंत्र्य मिळत नाही. पण सारं सोडून जावं तिच्याकडे इतकं जबाबदाऱ्यांमधून मला देखील स्वातंत्र्य मिळत नाही. ही कविता तुमच्या आजीची आठवण करून देत असेल आणि बालपणीचा तो रम्य काळ तुमच्या डोळ्यांसमोर उभा करत असेल तर कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच कविता ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.